मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
भन्नाट आहे, इतकी चव लागते ना खायला, म्हणजे भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही खायला कोणाला पण देईल ना, सर्वांना ही रेसिपी आवडेल. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे तुमच्या संग. तर त्यासाठी घेतलेला आहे पत्तागोबी, कापून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि असं चाळणीत ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं पाणी खाली नितळून बुट्टीत पडतंय. आता इथं घेतलेलं आहे ताजं मटर घेतलेलं आहे, ते बी सोलून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 3 बटाटो घेतले, 3 बटाटो साल काढून कापून घेतलेले आहेत ह्या पद्धतीनं बारीक बारीक. आता इथं घेतला एक टमाटो, एक कांदा घेतलेला आहे. तर गॅसवर ठेवलेले आहे कढाई. आता बटाटोला आपण भाजून घ्यायचा आहे, तर कढाई ठेवलेली आहे. बटाटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता बटाटोला छान असं भाजूया. थोडंच पहिला असंच भाजूया, नंतर तेल ओतून भाजूया. असं भाजून केलं की नाही खूप छान होते त्या रेसिपी. आणि बटाटो आहेत ना शिजायला बी वेळ घेत नाहीत मग जास्त. आता थोडंसं तेल ओतूया, तेल ओतून भाजून घेऊया. आता ह्याच्यात नाही थोडंसं मीठ टाकूया आपण. मिठाने काय त्याच्या पत्र आत पत्र मीठ लाग जाते आणि छान भाजलं जातं बटाटो आणि खायला बी चव होतंय खूप. तर भाजून घेऊया आता. आता बटाटो छान असं भाजायला लागले ते, त्याच्यातच मटर बी आपण भाजून घेऊया. आता मिक्स करून भाजून घेऊया दोन्हीला बी. मटरला जास्त टाइम लागत नाही, ताजे मटर आहेत हे. आता छान भाजलं गेलेलं आहे, एका प्लेटात काढून घेते. आता कोबी भाजून घेऊया. आता कोबी बी मिक्स करून का नाही भाजून घ्यायची. आता ह्याच्यात ओतूया थोडंसं तेल. तेल ओतल्याने लगेच भाजलं जातं. आता तेल ओततंय, मिक्स करून भाजून घेऊया. सगळी वस्तू नाही पहिले भाजून घेतली म्हणजे शिजायला बी वेळ लागत नाही आणि चवीला तेवढीच उत्तम होते खायला. चपाती बरोबर मस्त लागते ही भाजी खायला.
आता छान भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया त्याच प्लेट. आता इथं काढून घेतलं होतं बटाटो आणि मटर, त्याच्यातच काढून घेते. काढून घेतलेलं आहे सगळं. आता तीच कढाई ठेवलेली आहे. आता फोडणीसाठी तेल ओतूया. हे तर मी मोहरीचं तेल वापरायला लागले, तुम्ही जी खाताय तेल ते वापरू शकताय. आता कढाईत तेल ओतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. मोहरीच तेल आहे म्हणताना चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकूया मोहरी. एक बारीक चमच्याभर मोहरी घेतलेली आहे. जिरा एक चमच्याभर, कांदा बारीक असा कापून घेतलेला आहे एक कांदा, थोडंसं हिंग, छान असं भाजून घेऊया. तुमच्याकडे कढीपत्ता असला तर कढीपत्ता वापरू शकताय फोडणीला. माझ्याकडे नव्हता म्हणताना आता घातलेलं नाही मी. तुमच्याकडे असलं तर जरूर वापरा, खूप छान होतंय त्यानं बी. आता कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. त्याच्यातच टाकूया टमाटर. एक टमाटर कापून घेतलं होतं, त्याला बी भाजूया छान असं मिक्स करून भाजायचं. आणि ताईनो, तुम्ही सगळेजण खूप छान कमेंट करताय, धन्यवाद तुमचा. असंच कमेंट करत राहावा, आमचे व्हिडिओ असंच पूर्ण बघत राहावा. खरंच कमेंट वाचून खूप छान वाटतंय, मनाला एक आनंद येतोय की तर आपल्या कुणाला तर रेसिपी आपल्या मस्त आवडतात तर मस्त वाटतंय, एक मनाला एक आनंद येतोय. तर असंच सपोर्ट करत राहावा. तर आता मसाला बी आपला छान असा भाजलेला आहे बघा, कांदा टमाटो. त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा हळद, लाल तिखट 2 चमचे घेतलेले आहेत बारका चमच्यानं, गरम मसाला 1 चमचा. आता मस्त असा सगळा मसाला भाजून घेऊया. छान असा भाजायचा मसाला म्हणजे का नाही चवीला छान होत आहे. सारखं हलवत राहायचं नाही तर करपतंय खाली लगेच, मसाला लागला जातो, चिटकतंय. आता मस्त असा मिक्स केलेला आहे. आता पत्तागोबी बटाटू आपण भाजून घेतलं होतं, ह्याच्यात मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण बटाटू भाजताना मीठ टाकलेलं आहे तर थोडंसं टाका मीठ. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट होता माझ्याकडं तर ते बी मिक्स करूया. आता सगळं मिक्स करूया, मसाला मिक्स करून घेऊया.
आता भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. पाणी बिणी काय अजिबात वापरलेलं नाही. आता वापर आपण शिजवून घेऊया झाकून. तर बघूया शिजलंय का. तर मस्त झालेलं आहे बघा. थोडंसं वरनं कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पुदिना घेतला होता मी. आता एकदा मिक्स करून घेऊया. अजिबात खाली काही चिटकलेलं हे नाही. मध्ये मध्ये थोडं चेक करत राहावा. मध्ये स्टीलच्या हे तुम्ही भांड्यात बनवत असाल स्टीलच्या कढाईमध्ये तर करपू शकता या. तर मस्त असं मी केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी बटाटो शिजलंय का. मस्त शिजलेलं आहे, लगेच कापलं जात आहे. वापर खूप छान होते. आता सर्व करूया आपण. तर मस्त मटारची बटाट्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे. तर मस्त चपात्या बी गरम गरम चपात्या केले. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितलं पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय. चला आज बनवूया एक मस्त अशी रेसिपी. तर त्यासाठी घेतलेले आहे मेथी. मेथी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. इथं घेतलेले आहे तर मिरच्या घेतल्या त्या, लसूण घेतला एक गड्डा सोलून, शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे आणि मुगाची डाळ भिजू घातली होती, एक अर्धा तास झालं, छान अशी भिजलेली आहे. आता आपण शेंगदाणे कुटून घेऊया. पहिलं खलबत्त्यातच कुटून घ्यायचं, जरा कुटून घेऊया. आता शेंगदाणा कुटून घेतलेला आहे, तर आबडधोबडच घेतलेला आहे, जास्त बारीक करायचं नाही. आता ह्याला काढून घेते. शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे, त्याच्यातच टाकलेले आहे मिरची, लसूण, थोडंसं मीठ टाकूया आणि ह्याला बी बारीक असं कुटून घेऊया. कुटून घेते सगळं मिरची, लसूण, मीठ बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आणि कढाईत तेल बी गरम करायला ठेवलं होतं मी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया लसूण आणि चेचून घेतलेलं बारीक असं. मीठ घातल्यामुळे बघा किती बारीक झालेलं आहे आणि चवीला बी खूप छान लागते. असं मीठ टाकून वाटून घेतलं का नाही एकदम ठेसा बनतोय.
आता छान असं भाजून घेऊया. खलबत्त्यात एकदा कुटून का नाही शेंगदाणा ही हिरव्या मिरच्या लसूण का नाही एकदा करून बघा माझ्या पद्धतीनं. एकदम सिंपल साधी सोपी रेसिपी आहे आणि जेवढं आपण साधं बनवेल ना तेवढं चव होतंय. बघा तुम्ही एक एकदा करून. आणि आज बाय स्पेशल चांगलं बनवायचं म्हणलं का नाही त्या दिवशी नक्कीच ते चांगलं बनतच नाही. तर असं एकदा सिंपल करून बघा तुम्ही, मस्त लागते मेथी खायला बाजरीच्या भाकरीबरोबर. आता थंडीचा दिवस आहे ना, मस्त लागते बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी खायला. कुणाकुणाला आवडते मला नक्की सांगा. आता छान याला भाजून घेऊया. छान भाजलेलं आहे. आता ह्याच्यात टाकूया मेथी. मी 2 जुड्या घेतल्या होत्या मेथीच्या, 2 पेंड्या. आमच्या घरात सगळ्यांना मेथी भाकरी खायला आवडते. आता मेथीला जरा मिक्स करूया. आता दिसते जादा, खरं किती कम होत्या बघा मेथी एकदम. आता मेथी मिक्स करून घेतलेले आहे. ह्याच्यातच टाकूया डाळ बी भिजू घातलेली आपण. आणि मेथी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्या 4-5 वेळा, का तर आता थोडं बारीक बारीक किडं पडायला लागलेले आहेत मेथीतनी. काळं बघा दिसत नाही ते एकदम, तर स्वच्छ धुवूनच घ्या 2-3 वेळा. आता मिक्स करूया. थोडीशी बघा भाजी ठेवली होती ती ह्याला पुसून घेतलेली आहे मी. खलबत्त्याला पुसून घेतली, म्हणजे त्याला आपण चटणी वाटून घेतली होती ना, मिरच्याने वाटून घेतल्या होत्या, त्यामुळे पुसून घेतलेले आहे. त्याला थोडं थोडं लागत असते खलबत्त्याला, तर असं पुसून घेतलं म्हणजे खूप छान लागते. आता छान मिक्स करूया. बघा कढाईत माईना झालती एवढी मेथी होती आपली, तेवढी झालेली आहे. आता ह्याच्यातच टाकूया शेंगदाण्याचा कूट बी. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता मिक्स करून शिजू देऊया आपण भाजीला.
आता थोड्या वेळ झाकून शिजवूया. पाणी सुटलेलं आहे, पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही, पाणी सुटलेलं आहे बघा मीठ बिन टाकताना. आता झाकून शिजवूया. तर बघूया आपली मेथीची भाजी शिजल्या का. तर थोडं थोडं पाणी आहे अजून, एकदा मिक्स करून घेऊया. आता बिन झाकताच एक 5 मिनिटं असंच शिजवूया. मस्त झाले. पाणी पूर्ण आटलं भाजीचं. असं हलवत हलवतच नाही हे करून घेतलेलं आहे शिजवून मस्त. आता पहिलं बी आपण झाकून शिजवलेलं आहे, डाळ बी छान अशी शिजलेली आहे. तर खायासाठी मेथीची भाजी रेडी झालेली आहे. मस्त झाली अशी मेथीची भाजी. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, खात राहावा, मस्त राहावा. बाय.